नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक झालेले मनोज जरांगे पाटील येत्या सव्वीस तारखेपासून मुंबईत उपोषणाला बसणार आहेत. यावेळी कोट्यवधींच्या संख्येने मराठा बांधव मुंबईत येतील असा इशारा त्यांनी सरकारला दिला आहे. दरम्यान तीन कोटीपेक्षा कमी मराठे मुंबईत आले तर माझं नाव बदलून ठेवा असं सांगत असताना जरांगेंनी सरकारला कडक इशारा दिला आहे. दरम्यान आरक्षण देण्याच्या नावाखाली सरकार फसवणूक करत असल्याचा आरोपही यावेळी जरांगे पाटलांनी सरकारवरती केला आहे. आता जरांगेंनी दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान मराठा आंदोलक जरांगे पाटील वीस जानेवारीच्या मोर्चावर ठाम आहेत. मुंबईत कलम एकशे चौवेचाळीस लागू केलं असलं तरी देखील मुंबईत जाणारच असा निर्धार जरांगेंनी व्यक्त केलाय. राज्य सरकारनं आधी अठरा जानेवारीपर्यंत जमावबंदी लागू केली होती, त्यामुळेच आपण वीस जानेवारीच्या मोर्चाचं नियोजन केलं. मात्र आता सरकारनं एकशे चौवेचाळीस कलमला मुदतवाढ दिल्यामुळे जरांगेंनी संताप व्यक्त करत सरकारला कडक इशारा दिला आहे. सरकारला काय नियम कायदे कलम लावायचे आहे ते लावा, आम्ही आता शांत बसणार नाही. तुम्ही आमच्या समाजाची पूर्णपणे फसवणूक केली आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही घरी येणार नाही. मराठा समाजाला आरक्षण देऊनच आम्ही घरी येऊ, अन्यथा मरण पत्करू असा निर्धार जरांगे पाटलांनी करत तीन कोटीपेक्षा अधिक समाज मुंबईत येणार आहे. माझ्या समाजाला जर काही झालं तर कोणताही राजकीय पक्ष जागेवर राहणार नाही असा इशारा देखील जरांगे पाटलांनी दिला आहे.